सांगलीत बर्निंग कारचा थरार. SANGLI मिरज रोड येथील वालचंद कॉलेजसमोर बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. चारचाकी वाहनाने रस्त्यात अचानक पेट घेतल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तर सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर शरद रामचंद्र नलावडे असं वाहनाच्या मालकाचं नाव आहे. नलावडे आपल्या कुटुंबासमवेत वॉटर पार्क प्रदर्शन पाहण्यासाठी आले असता कॉलेजजवळ आल्यानंतर गाडीतून अचानक धूर बाहेर येत असल्यामुळे शरद नलावडे यांनी गाडीतून आपल्या कुटुंबासह उतरून बाजूला झाले आणि त्यानंतर काही क्षणातच गाडीने पेट घेतला. गाडी क्षणार्धात जळून खाक झाली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत गाडीची आग विझवण्याचा प्रयत्न केला. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. वाहतूक शाखेचे पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या सर्व घटनांमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या आणि बघ्यांची गर्दी प्रचंड झाली होती.
हां, नाव सांगा.
शरद रामचंद्र नलवडे,
हां, राहणार?
राहणार यशवंतनगर.
काय झालं?
इथनं गाडी वळवल्यावर धूर यायला लागला बोनटमधनं.
हां.
बोनटमधनं धूर आल्यावर मी गाडीतनं उतरलो, फॅमिली संग आहे माझ्या.
हां. बरं, बरं.
आणि धूर यायला लागल्यावर बाजूला वस्तूर पेट घेतला गाडीनं.
बरं, बरं.
बाकीच काय आता लांब जाऊनच बघायला पाहिजे ना.
हां, हां, हां.
इथं गाडीसमोर उभा राहून चालणार नाही, कारण सी एन जी फिटिंग आहे.
कधी घेतली आहे गाडी?
एकवीसमध्ये.
दोन हजार एकवीसला.
हां, एकवीसमध्ये चौगुले शोरूम
कुठं घेतली आहे? बरं, बरं. काय गाडीचं नाव काय?
या एर्टिगा.
एर्टिगा आहे का?
हां,
ठीक आहे, चल.
C N G.
ठीक आहे sir.
Bureau report, S B N Marathi, Sangli.